तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता झालं आहे संध्याकाळ. आता मी इकडे काय करतो आहे, तर इकडे आता कळ्या काढायला आलो आहे आपल्या जास्वंदीच्या फुलाच्या. हे बघा, इकडे बघू शकता, इकडे कळ्या वगैरे आहेत. तर त्या काढायला आलो आहे, कारण की सकाळी पूजेसाठी लागतात. तर इथं लोकं ठेवत नाही आमच्याकडे, त्याच्यामुळं आधीच काढून घ्यायला लागतं संध्याकाळी, जेणेकरून उद्या वापरू शकू आपण पूजेसाठी. तर त्याच आता शोधतो इथे. तर आता दोनच कळ्या भेटल्या आहेत जास्वंदीच्या. आता जास्त नाहीत ह्या सीझनला, जास्त आता भेटत नाहीत. डिसेंबरला वगैरे खूप भेटायच्या कळ्या डिसेंबरपर्यंत, आता सध्या नाही भेटत जास्त. आता तगरची आहेत फुलं, ती आम्ही वापरतो आणि जेवढ्या कळ्या भेटतात तेवढ्या वापरतो. तर हे बघा, इथे तगरची पण फुलं आहेत. एक व्हिडिओ टाकलेली, म्हणजे त्या फुलाचं नाव ओळखायचं होतं तुम्हाला, तर तो तगरचाच फूल होता. ते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर फुलं इथं आहेत, आमच्या इथे खूप फुलं आहेत, त्यांची एक व्हिडिओ दाखवतो. इथं तुम्ही बघू शकता तगरची खूप फुलं आहेत. इथून तुम्हाला कमी दिसत असतील पण खूप आहेत. वरतून पण आहेत, ते तुम्हाला दाखवतो. इथून असे डायरेक्टली दिसणार नाहीत, ते बघा त्या साईडला आहेत. तर तगरची पण फुलं खूप असतात, त्यामुळे ती पण पूजेला वापरता येतात. ही बघा फुलं, आणि वरती पण खूप आहेत फुलं तगरची, तर ती वापरतो आम्ही पूजेसाठी पण. तर इथून तुम्हाला कमी दिसत असतील पण ते खूप वरती खूप आहेत फुलं. इथं बघू शकता, या साईडला पण आहेत तगरची फुलं. तर आम्ही आता तोंडली काढायला आलो आहे.
तोंडली
ही बघा मम्मी आहे माझी, तोंडली काढते तुम्हाला.
हे बघा,
ही बघा मम्मी दाखवते तोंडली. वेलीवरती तोंडली बरीच झाली, ते आता काढतो आम्ही. तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवतो, असं नीट दिसणार नाही. तर हे बघा, असा मांडव असतो तोंडल्यांचा, म्हणजे तोंडल्यांची वेल असते ना ती, तिच्यासाठी असा मांडव करायला लागतो. ते केलेला आधीच. कधी केलेलास मम्मी?
झालं 2-3 महिने. 2-3 महिने झाले.
तर 2-3 महिने झाले त्यावेळेला तो केलेला. आता तोंडली आलेत बघा याच्यावरती, खूप सारी तोंडली आलेत. तर आता तोंडलीचे काय करणार?
भाजी करणार, कांदा टाकून करायची, मिरची कांदा सुकटीत करायची.
कुठली भाजी? सुकटीत पण करतात ना? तर सुकटीत ही तोंडलीची भाजी आहे ना, मस्त लागते. तर हे बघू शकता,
तिथे दिसते तुला.
वेलीवरती पण तोंडली आहेत वरती. अजून तोंडली तुम्हाला आता जवळून दाखवतो. हे आता मम्मी काढेल तोंडली. तर झालेत आता, बरीच झालेत एवढे, हे ठीक आहेत, भाजीसाठी बस आहेत ना एवढी.
रोजच्या भाजीपुरती होतात.
तरी रोजच्या भाजीपुरती होतात मांडवावर. तरी बघू शकता इकडं पण तोंडली आहेत. आता तुम्हाला नीट दिसत असतील. मम्मी काढते.
तर बघू शकता आता तोंडली काढून झालेत, आता आम्ही जातो घरी. तर कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाला तोंडली आवडतात आणि कोणाकोणाला नाही आवडत. तर बरेच जण असे आहेत ज्यांना नाही आवडत, काही आहेत असे ज्यांना आवडतात. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोंडली तर काढून झाली, आता तुम्हाला चिकू दाखवतो. आमचा चिकूचा पण झाड आहे आवाडात. हा बघा इकडे वरती चिकूचा झाड आहे. तर त्याच्यावरती काही चिकू आले ते तुम्हाला झूम करून दाखवतो. यावेळेला काही जास्त चिकू आले नाही आहेत, कुठे कुठे आहेत ते दाखवतो तुम्हाला. तर हे बघू शकता झाडावरती चिकू आलेत. दरवर्षी म्हणजे खूप येतात, पण ह्यावेळेला कुठे कुठेच दिसतात. तर आता चिकूचं झाड तुम्ही बघितलात, चिकू पण बघितलेत झाडावरचे. तर आता ज्या वेळेला हे चिकू तयार होतील त्यावेळेला ते काढण्याचा ब्लॉग मी नक्की करेन. त्यावेळेला तर मोठाच ब्लॉग होईल, पण आता काय फक्त म्हणजे लांबूनच दाखवले तुम्हाला, कारण की आता काही चिकू तयार वगैरे झाले नाहीत आणि तसे एवढे आता झाडावरती सध्या एवढे चिकू पण नाही आहेत. दरवर्षी जास्त येतात, यावेळेला कुठे कुठेच आहेत. तर कोणाकोणाला चिकू आवडतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.